नमस्कार मंडळी, kavita's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत घरच्या साहित्यातनं Chocolat ice cream कशी बनवायची. Creamy creamy, soft soft, tasty आणि हेल्दी, जितकी दिसायला अप्रतिम आहे, टेस्टी आहे, चविष्ट तितकीच आहे. चला तर पाहूया कशी बनवायची घरच्या घरी Chocolat ice cream. इथे आपल्याला लागणार आहेत हाइड अँड सीक बिस्किट आणि टायगर क्रंच. बिस्किट कुठलंही असो, फक्त चॉको चिप्सवाले घ्यायचे. इथे 3 बिस्किट घेतलेले आहेत हाइड अँड सीकचे आणि टायगर क्रंच घेतलेले आहेत दोन पॅकेट. तर हे सगळे खोलून घ्यायचे. हे पहा, सर्व खोलून झालेले आहेत. छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. ह्याच्यामध्ये क्रीम लागत नाही, कॉर्नफ्लॉवर लागत नाही, काहीही लागणार नाही आपल्याला. घरच्या साहित्यातनंच बनवणार आहोत. आता हे बिस्किटचे तुकडे झालेले आहेत रेडी. मिक्सरमध्ये सर्व ॲड करूया. फक्त 4 चमचे साखर घ्यायची आहे. तर मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. हे पहा, मिक्सरला चांगलं बारीक झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घेतलेली आहे 2 चमचे, अर्धा कप दूध, आणि ही घरच्या दुधाची साय आहे अर्धा कप. तुमच्याकडं साय नसेल तर अमूलची फ्रेश क्रीम वापरू शकता, पण मी घरातलीच साय वापरलेली आहे. आता हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरला चांगलं स्मूथ झालेलं आहे आपलं मिश्रण. आता एका प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये अशा प्रकारचा डब्बा असेल किंवा बाऊल असेल, कशातही तुम्ही ॲड करू शकता. हा आपला डबा खूप मोठा झालेला आहे. एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया.
आता त्याच्यावर चॉको चिप्स ठेवूयात. आणि एका प्लास्टिकच्या रॅपर किंवा कॉईल पेपरने, सिल्वर कॉईल पेपरने व्यवस्थित झाकून ठेवूया, रॅप करूया. 6 ते 7 तास किंवा ओव्हरनाईट पण ठेवू शकता तुम्ही आईस्क्रीम होण्यासाठी. हे पहा, आपली आईस्क्रीम इथे तयार झालेली आहे. काढून घेऊयात आपण सर्विंग बाउलमध्ये. आहे की नाही मस्त creamy creamy soft soft ice cream. आता त्याच्यावर चॉको चिप्स आणि चॉकलेट सिरपने गार्निश करूया. तयार आहे आपली creamy creamy soft soft chocolate ice cream घरच्या घरी, घरच्याच साहित्यातनं. आहे की नाही मस्त मजेदार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओज घेऊन. तोपर्यंत बाय.